हा एक वस्तुपाठ म्हणूया किंवा हे आपण काकांकडनं शिकणार आहोत. आणि जोडप्यांसाठीच नाही तर आपण एकेकटे जण सुद्धा बरंच कार्य करत असतो, तर आपल्या एकेकट्यांसाठी सुद्धा जेव्हा आपण काही प्रकल्प राबवतो, जेव्हा आपण काही पुढे जाण्याचा प्रयत्न करत असतो, पुढचा दिशा आखण्याचा प्रयत्न करत असतो, त्यावेळेला तुमच्या मनाची धारणा कशी असली पाहिजे किंवा तुम्ही कुठल्या गोष्टी आत्मसात केल्या पाहिजेत, ह्या सगळ्याचं मार्गदर्शन आज रवी काका आणि स्मिताताईंशी बोलताना आपल्याला होणार आहे. आणि आज ह्या दोघांशी संवाद साधण्यासाठी डॉक्टर सावनी येणार आहे आणि म्हणून मी म्हटलं की आज आमच्या दोघींच्या कामांची अदलाबदल आहे. आज ती मुलाखत घेणार आहे आणि मी सभागृहामध्ये बसून या मुलाखतीचा आनंद घेणार आहे. तर आपण सगळे उत्सुक आहोत, तशी मीही उत्सुक आहे, पण सुरुवातीला मी काकांचं आणि ताईंचं स्वागत करते.